श्री स्वामी समर्थ. भक्त हो, सध्या पितृपक्ष चालू आहे आणि प्रत्येकांना आपल्या पूर्वजांबद्दल प्रेम हे असतंच. प्रत्येकाला असं वाटत असतं की आपले पूर्वज पुन्हा पृथ्वीवर यावेत आणि ते येऊन पितृपक्षामध्ये जेवण करूनही जात असतात. इतकंच काय, प्रत्येकाला असं वाटतं की आपल्यापासून दूर कोणी जाऊ नये, कोणाला मृत्यू येऊ नये, इवन स्वतःलासुद्धा मृत्यू येऊ नये असं वाटत असतं. परंतु मृत्यू हा गरजेचा आहे आणि तो का बरं आहे गरजेचा, हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ह्यासाठीच एक अशी सुंदर एक गोष्ट मी आता इथे सांगणार आहे की मृत्यूचे महत्त्व काय आहे आणि तो म्हणूनच या गोष्टीच्या रूपाने त्याचं महत्त्व मी इथे सांगणार आहे. मृत्यू येऊच नये असे प्रत्येकाला वाटत असते. समुद्रमंथनाच्या वेळी अमृत कलश निघाला, तो प्राशन करण्यासाठी, अमर होण्यासाठी देवदानवांमध्ये चढाओढ लागली होती. तिथे आपल्यासारख्या सर्वसामान्यांची काय कथा. मृत्यूचे भय हे वाटणे अगदी स्वाभाविक आहे, परंतु मृत्यू टाळणे मात्र अशक्य आहे. जन्म मृत्यू हा सृष्टीचा नियम आहे आणि तो कोणालाच चुकलेला नाही. तो आवश्यकसुद्धा आहेच, अन्यथा माणसेच माणसांच्या जीवावर उठली असती. आता कशी ते बघा. एका राजाने शहराबाहेर एका वृक्षाखाली बसलेल्या साधूला विचारले की साधू महाराज, मला अमरत्व करू शकेल असं तुम्ही काही औषध देऊ शकाल का? वनौषधी तुमच्याकडे आहे का? रसायन तुमच्याकडे आहे का? साधू म्हणाला, हे राजा, हा समोरचा आणि त्यापलीकडे असे दोन पर्वत ओलांडून गेलास की तुला एक सरोवर लागेल, त्याचं पाणी तू पी म्हणजे अमर होशील. ते दोन पर्वत ओलांडून राजा त्या सरोवरापाशी गेला. त्याचे पाणी पिण्यासाठी आपल्या हाताची ओंजळ करून तो सरोवरावर वाकला. तेवढ्यात त्याच्या कानावर कुणीतरी कणत असल्याचा आवाज आला. पाणी पिणे सोडून बाजूला रा ठेवून राजाने त्या आवाजाच्या दिशेने बघितले. एक जर्जर माणूस त्या झाडाखाली आडवा पडून कणत असलेला त्याने पाहिला. राजाने त्याला त्याचे कारण विचारले तेव्हा म्हणाला, ह्या सरोवराचे पाणी प्यायल्यामुळे मला अमरत्व मिळाले, परंतु वयाची शंभरी ओलांडताच माझ्या मुलाने मला घराच्या बाहेर हाकलून दिले. गेली पन्नास वर्ष मी या ठिकाणी पूर्णतः दुर्लक्षित अवस्थेत तळमळत पडलेलो आहे. आता माझी तर मुलं मेलीच, पण पण नातवंडेसुद्धा आता मरा मरायला टेकलेली आहेत. हे बघावं लागू नये म्हणून गेली पाच वर्ष मी अन्नपाण्याचा त्याग केला आहे आणि तरीही सुद्धा मी मरत नाही. या वृद्धाची कहाणी ऐकून राजा म्हणाला, छे छे, नुसत्या अमरत्वाला काहीच अर्थ नाही. म्हातारपणाशिवाय जर अमरत्व मिळालं तर त्यात मजा आहे.
म्हणून त्याने पुन्हा साधूला जाऊन त्याच्यावर पर्याय मागितला. साधू म्हणाला, ज्या सरोवराकडून तू जाऊन आलास त्याच्या पुढे असलेला डोंगर ओलांडून तू पलीकडे गेलास तर पिवळ्या जर्द फळांनी भरलेला एक वृक्ष तुला तिथे सापडेल. त्याची फळे तोडून तू खा, म्हणजे तुला म्हातारपणाशिवाय अमरत्व मिळेल. फळ खाल्ले म्हणजे म्हातारपणाशिवाय अम अमरत्व मिळेल. म्हणून त्या वृक्षापाशी तो राजा गेला. त्याने एक फळही काढले. तो खाणार एवढ्यात जवळपास भांडणाचा आवाज ऐकू आला. एवढ्या दूरवरून कोण भांडणा कोणत्या भांडणाचा आवाज येतोय या विचाराने राजा त्या लोकांच्या जवळ गेला. तिथे त्याला ता चार तरुण आढळले. त्यातल्या एकाला त्याने विचारले. तो म्हणाला, मी अडीचशे वर्षाचा आहे, तरी माझ्या उजव्या बाजूला असलेले तीनशे वर्षाचे माझे वडील पूर्वापार मालमत्ता माझ्या स्वाधीन करत नाहीत. मग मी भांडू की काय, भांडू नको तर काय करू? राजाने युवका इतक्याच तरुण असलेल्या दुसऱ्या युवकाला विचारले. तो म्हणाला, माझ्या उजव्या बाजूला असलेले माझे साडेतीनशे वर्षाचे वडील ते मला संपत्ती देत नाहीत, तर मी मुलाला कुठून देणार? तुम्हीच सांगा. साडेतीनशे वर्षाच्या तरुणाकडे राजाने प्रश्नार्थक दृष्टीने पाहिले. तो म्हणाला, तर मी तरी संपत्ती कुठून देणार? ही चूक माझ्या वडिलांची, आता ते चारशे वर्षाची आहेत. यावर राजा म्हणाला, पण एवढी संपत्ती असताना तुम्ही डोंगरदऱ्यांमध्ये का वास्तव्य करताय? यावर पणजोबा म्हणाले, आमच्या घरात दिवस रात्र मालमत्तेवरून भांडणं होत असताना दिसतात, त्यामुळे गावकऱ्यांनी आम्हाला गावाच्या बाहेर हाकलून दिले, म्हणून आम्ही इथे राहत आहे. हे सगळं पाहिल्यानंतर राजा म्हणाला, म्हातारपणाशिवाय अमरत्व मिळालं तर तेही नकोच, कारण ते जास्त भयंकर. शेव तेव्हा तो शेवटी साधूजवळ पुन्हा परत आला आणि म्हणाला, मला तुम्ही मृत्यूचे महत्त्व पटवून दिले. मृत्यू आहे आणि म्हणून जगात प्रेम आहे, अन्यथा माणसे माणसांच्या जीवावर उठली असती. साधू म्हणाला, मृत्यू टाळण्यापेक्षा मिळालेला दिवस आणि मिळालेला प्रत्येक क्षण भरभरून जगून घे, त्यातच खरा आनंद आहे आणि मृत्यूनंतर उत्तम गतीही आहेच. स्वतःला बदला म्हणजे जग बदलेल. थोडक्यात काय, तुम्ही जेव्हा देवाचं नाव घेता तेव्हा ते नाव तुम्हाला कुठल्याही संकटातनं तारतेच. बघा, स्नान करताना नाव घेतले तर तीर्थस्नान, भोजन करताना नाम घेतले तर प्रसाद, चालताना घेतले तर तीर्थयात्रा, स्वयंपाक करताना घेतले तर महाप्रसाद, झोपताना घेतले तर ध्याननिद्रा आणि काम करताना घेतले तर कर्मभक्ती, घरात घेतले तर ते घर मंदिर. आणि म्हणून अशा घरामध्ये मृत्यूचं भय कोणालाही असण्याचं कारण नाही. तर भक्त हो, थोडक्यात काय आहे तर आपल्या सगळ्यांनाच जे काही सृष्टीचे नियम आहेत ते पाळावे लागतात आणि ते पाळून त्या नियमांना धरूनच चालावं लागतं. सृष्टी किंवा जग आपल्यासाठी बदलत नाही, आपल्याला जगाप्रमाणे बदलावं लागतं, वागावं लागतं आणि आपल्यामध्ये बदल करून प्रत्येक क्षणाचा आनंद घेणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे पुढील असाच नवीन नवीन उदाहरणांसह गोष्टींसह तुम्हाला व्हिडिओ ऐकायला मिळेल. श्री स्वामी समर्थ.